आजच्या रेसिपीमध्ये आपण गव्हाचं पीठ सोबतच नारळ टाकून मोदक बनवणार आहोत. हे मोदक अगदी कमी साहित्यामध्ये आणि चवीला सुद्धा एकदम मस्त असे सुबक मोदक तयार होतात.
नमस्कार, sangita dhole kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मोदक. मोदकमध्ये आपण गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये टाकूया नारळ. नारळ थोडंसं किसून घ्यायचं आणि ते मिक्सरवरून बारीक करून घेऊन ते टाकून घेणार आहोत. नारळ टाकून जर बनवलात ना तुम्ही तर ते चवीला पण खूप छान होतात आणि वेळ पण खूप जास्त लागत नाही. म्हणून तुम्ही फार तुम्हाला घाई असेल तर आयत्या वेळा तुम्ही अशा प्रकारचे मोदक लगेच बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, त्यासोबतच घेतलंय मी इथं डेसिकेटेड कोकोनट घेतलंय. त्याऐवजी तुम्ही ओलं सुद्धा नारळाचा चव घेऊ शकता. अर्धी वाटी घेतले, अर्ध्या वाटीच्या थोडंसं वर म्हटलं तरी चालेल. हा इथे घेतलेला आहे गूळ. गूळ पण अर्धी वाटी अशा पद्धतीने मी थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे त्याला. आणि थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेत, काजू, बदाम आणि पिस्ता घेतलाय. आणि इथे आहे 3 ते 4 चम्मच तूप घेतलेलं आहे. तूप मी काय एवढं सगळं एकदाच नाही टाकणार, थोडं थोडं टाकून घेऊया सुरुवातीला.
इथे मी मोठा पॅन घेतलाय. आता तो गरम झाला का त्यामध्ये तूप टाकून घेते. सुरुवातीला मी इथं मोठे 2 चमच तूप टाकून घेतलेलं आहे. तूप जसं लागते तसं आपण टाकून घेऊया. आता हे तूप गरम झालं का त्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आता ह्याला मीडियम आचेवरच आपल्याला मस्त असं गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. भाजून घेताना गॅसची फ्लेम खूप जास्त पण वाढवून घ्यायची नाही, नाहीतर ते चव एवढी चांगली होत नाही त्याची. त्यामुळे अगदी मीडियमच गॅसची फ्लेम ठेवायची आणि त्याच्यावरच मस्त असं आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर गव्हाचं पीठ तुम्ही व्यवस्थित भाजून घेतला तर त्याचे मोदक पण इतके छान होतात, चवीला तर खूपच मस्त होतात. बघा छान आता हे भाजतच आलेलं आहे. तुपाचं प्रमाण जर कमी जास्त वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये तूप थोडंसं अजून वाढवू शकता. आता इथे व्यवस्थित आपण भाजून घेतलेलं आहे, बघूयात तुम्ही, दाखवते. पुन्हा थोडंसं मी 1 चमच तूप याच्यावरून पुन्हा टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मिक्स करूनच पुन्हा भाजून घेते. व्यवस्थित भाजून घ्यायचं, म्हणजे काय होते थोडं थोडंसं तेल सुटलं पाहिजे त्याच्यामधून, म्हणजेच तूप. बघा इथे आता थोडंसं आपला छान असा गोळा तयार झालेला दिसतोय, बघू शकता तुम्ही. आता छान असा थोडासा गोळा झाला की त्यामध्ये आपण नंतर टाकून घेऊया खोबरचा. बारीक करून घेतलेला आहे मी हे खोबर मिक्सरवरून.
तुम्ही ओल्या नारळाचा चवसुद्धा ह्या ठिकाणी वापरू शकता. नसेल तर मी इथे सुकलेलं जे नारळ असतं त्याच्या पाठीमागचा जो काळसर भाग काढून घेतला आहे आणि बारीक करून घेऊन टाकलेला आहे. आता त्यानंतर ड्रायफ्रूट अशा पद्धतीने थोडेसे बारीक करून घेतले, टाकलेत. आता विलायची पण ह्याच्यामध्येच टाकून घेते मी, म्हणजे हे पण थोडंसं सगळं साहित्य या पिठासोबतच छान असं भाजतं आणि चवीलासुद्धा मस्त लागतं ते. त्याच्यामुळे लगेच मी भाजून घेतलेले. बघा मस्त झालेलं आहे आता आपलं हे गव्हाचं पीठ. आता यामध्ये टाकूया गूळ. गूळ मी इथं अर्धी वाटीच्या थोडासा वरच घेतलेला आहे, पाऊण वाटी म्हटलं तरी चालते. आता ह्याला पण याच्यामध्येच मिक्स करून घेऊया. गूळ मी इथे थोडंसं गव्हाचं पीठ छान मस्त भाजल्याच्या नंतर गरम असतानाच टाकलेलं आहे. तुम्ही जसं गॅस बंद करून खाली घ्यायचं आणि गूळ टाकून आणि हे गव्हाचं पीठ घेऊन मिक्सरमधून सुद्धा बारीक करून घेऊ शकता, परंतु मी गरम असतानाच अशा पद्धतीने वरच गूळ टाकून घेतलेला आहे आणि त्याला हलकंसं गरम करून घेते. बघा इथे थोडंसं अजून तूप टाकलेलं आहे मी, इथे 1 चम्मच तूप टाकले. आता याला मिक्स करून घेऊया. बघा आता मस्त असं थोडंसं हे जे आपलं मिश्रण आहे किंचितसं असं ओलसर झालेलं आहे तूप टाकल्यामुळं. जर आपल्याला फारच कोरडं वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये एखादा चम्मच दूधसुद्धा टाकू शकता मोदक बनवताना, परंतु इथे आता सध्या तरी दुधाची गरज नाही आहे. मस्त आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही ओलसर दिसते. आता याला थंड करण्यासाठी मी खाली काढून घेतलेलं आहे. तर थोडंसं याला असं मिक्स करून घेऊया, म्हणजे हे लवकर थंड होते आणि खूप जास्त पण थंड करून घ्यायचं नाही आपल्याला. आता लगेच मी इथे मोदक बनवायला घेतलेला आहे. मिश्रण थोडंसं आपल्याला गरमच पाहिजे. सुरुवातीला मी तूप लावून घेतले, साच्याने बनवत आहे. आता यामध्ये थोडंसं ड्रायफ्रूट टाकून घेते अशा पद्धतीने. तुम्हाला जे ड्रायफ्रूट लावायचे आहेत किंवा केशर जर असेल ते पण जरी लावलं तरी मस्त वाटते. आणि अशा पद्धतीने हे जे आपण सारण बनवलेलं आहे ते असं भरून घ्यायचं आणि असे दाबायचं दोन्ही हाताने. व्यवस्थित दाबून घेतलं की ते आपला जो मोदक आहे तो सेट होतो. आता बाजूचं राहिलेलं बाजूचं सगळं काढून घेऊया. अशा पद्धतीने काढून घ्यायचं आणि खालच्या साईडनं पण थोडं दाबून घ्यायचं, म्हणजे मोदक दिसायला एकदम रेखीव होतो. जर तुम्ही खालच्या बाजूने दाबून घेतलं नाही तर व्यवस्थित मोदक बनणार नाही. बघूयात. वाह, बघा मी इथं काढून घेतलं, काय मस्त मोदक दिसतोय, खूपच छान दिसायला तर एकदम भारी दिसतंय. काढून घेतेय. वाह, थोडेसे आपण ड्रायफ्रूट पण लावले होते तर ते काय एकदम छान दिसतायत. आता बाजूनं थोडंसं जर मिश्रण राहिलेलं असेल तर ते काढून घ्यायचं.
बघा इथे आपला हा मोदक बनवून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने अजून एक मी तुम्हाला मोदक बनवून दाखवते, थोडीशी वेगळी पद्धत आहे. ह्याला सुरुवातीला तूप लावून घेतले. आता तो साचा आहे तो बंद करून घेतलेला आहे मी. आता हे मिश्रण बघा इथे थोडंसं असं गरमच आहे, फारच ड्राय वाटलं तर थोडंसं दूध टाकून घ्यायचं यामध्ये. आता अशा पद्धतीने आपण भरून घेऊया. भरून घ्यायचं व्यवस्थित मिश्रण आणि थोडंसं बोटाने दाबायचं, म्हणजे मोदक व्यवस्थित असं सेट होतो आणि दिसायला सुद्धा एकदम मस्त आणि रेखीव दिसतो. बघूयात, काढते मी. बघा छान निघालाय, वाह खूपच मस्त. अशा पद्धतीने इथे दुसरा पण मोदक आपला बनवून तयार झाला आहे. दोन्ही पद्धतीने मी इथे मोदक बनवून दाखवलेले आहेत तुम्हाला. आता अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले सगळे मोदक मी इथे बनवून घेणार आहे. मोदक बनवताना थोडंसं आपण फास्टमध्ये म्हणजेच लवकर लवकर बनवावे लागतात, नाहीतर हे जे सारण आहे त्याच्यामध्ये आपण म्हणजे काही पाणी वगैरे किंवा काही दूध टाकलेलं नाही तर ते थोडंसं असं सुकल्यासारखं होत राहतं, म्हणून जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच बनवून घ्यायचे. बघा मी इथे सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत. दिसायला तर बघा किती मस्त दिसतात, एकसारखेच आणि एकदम सुबक असे मोदक बनवून तयार झालेले आहेत. इथं थोडंसं डेकोरेशनसाठी मी फुलांनी सजावट केलेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, त्याचबरोबर शेअरसुद्धा करा. इथे बाप्पाच्या आवडीचे मोदक बनवून तयार झाले.
अशा पद्धतीने मस्त असे मोदक बनवून घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा. बनवायला पण खूप सोपी आहे आणि लगेच बनवून होते. साचा वापरल्यामुळे पण बघा तुम्ही एकसारखे मोदक बनवून तयार होतात. बघा तुम्हाला जवळून पण दाखवते काय मस्त असे आपले हे मोदक बनवून तयार झालेले आहेत.
वाव, एकदम छान.